जो देशी गाय है त्या देशी गायीचं संवर्धन झालं पाहिजे म्हणून हा दर्जा देण्यात आलेला आहे आणि एवढंच नाही तर ज्या ठिकाणी पांजरपोळा आहे ज्या ठिकाणी व्यवस्था आहे अशा ठिकाणी देशी गायीच्या चा चाऱ्याकरता मदत करण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आहे देशी गाय ही हमारे किसानो केले एक वरदान आहे और हमने इसीलिए ये दर्जा देने का निर्णय लिया है और साथ में हम लोगों ने जो हमारे यहाँ पर पांजरपोड़ होते हैं वहां पर भी जो देसी माता है उसके परिपोषण के लिए उसके चारे के लिए मदद करने का फैसला किया है अनुसूचित जाती मोर्चा भारतीय जनता पक्षाचं संमेलन आता झालेलं आहे आणि ज्या प्रकारे संविधान बदलाचा आणि आरक्षण संपेल असा फेक नरेटिव्ह मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षांनी चालवला होता आज त्याचा खरा त्यांचा खरा चेहरा उघड झाला आहे राहुल गांधींनी अमेरिकेमध्ये जाऊन आरक्षण संपवण्याचं जे स्टेटमेंट केलं त्यातनं यांचे खरे दात काय आहेत त्यांचा खरा चेहरा काय आहे हा समोर आलेला आहे आणि म्हणून आज अनुसूचित जाती मोर्चाने हा निर्धार केला आहे की के एकीकडे राहुल गांधींचं जे सत्य आहे काँग्रेसचं जे सत्य आहे ते आम्ही समाजासमोर आणू आणि दुसरीकडे आपल्या सरकारने आमच्या सरकारने अनुसूचित जातीकरता केलेले जे विविध कार्यक्रम आहेत ते देखील आम्ही जनतेमध्ये घेऊन जाऊ